नमस्कार मंडळी, आज असा आठवड्याचो चौक्याचो बाजार. चौक्याचो बाजार रविवारचो असता. तर मी आणि माझे पप्पा हेच आम्ही चौक्याच्या बाजारात दिलं भाजीपालो वगैरे सगळं घेऊ. तर मी आज तुमका चौक्याचो बाजार दाखवतलोय खंय असा तो. चला तर आपण चौक्याचो बाजार फिरूया.
कशी पाना हो?
पाना 40 50.
40 50.
हो.
घराकडनं निघताना पप्पा बोललेले की तू चल बाजारात, मी तुका बोलते म्हणून तू व्हिडिओ बनव. तर हय येऊन काय ते बोलाक नाही. आता या साईडला समोर जो राईट साईडला जो रस्तो गेलो आहे तो कट्टा साईडला गेलेलो असा आणि ह्यो आंबेरी देवली साईडला जाणारो रस्तो असा.
काय ठेवले नाही.
सुधरतच नाही तुम्ही.
बघले तर बरे घड होते, चार पाच फणी मासे फुकट गेले ते.
गावच्या बाजारात ना भाजीपालो, चपला, फळा, कडधान्य, मसाले किंवा पाना वगैरे, मासे ह्या सगळा विकाक येता. किंवा छोटे छोटे मुलांचे कपडे, हे सगळा कॉस्मॅटिकचं सगळं सामान वगैरे हे सगळा विकाक केलेला असता. ह्या बाजारात एक फक्त बरा असता की गावातली जी कष्टकरी लोकं असत ना ती त्यांच्या शेतात जा काय पिकवलेला भाजीपालो असा, कडधान्य असा ना, ता इकडे घेऊन येतात. त्याच्यामुळे गावठी भाजी ना बऱ्यापैकी भेटता, कारण घाटी भाजी सहसा लोकं खाऊक बघणार नाही. त्याच्यामुळे गावठी भाज्यांका जरा चांगला चव असता. तर खूप सारी विक्री होता इथे गावठी भाज्यांची. तरी बघा या साईडला पण कलिंगडाचे सीझन असा, त्याच्यामुळे कलिंगडा इली अधिका ही बघा. आणि आता संक्रांत येता, त्याच्यामुळे जी लोकं सुगड पुजतात, ही मातीची सुगड बनवलेली असत, ती जी लोकं सुगड पुजतात त्यांच्यासाठी सुगड असत. इकडे भाजी,
रे साबीत करून पद्धतशीर एकदम तिसरं घ्यायला टेन्शन नाही.
इकडे खावची पानं असत. मुंबईत एका विड्याची पानं बोलली जातात, ती आमच्याकडे शेकडा रुपयान अशी विकली जातात. तर आम्ही लवकर इलेलो बाजारात, त्याच्यामुळे एवढी पण गर्दी नाही हा. आता 10 साडेदहाच्या मनान खूपच बाजार भरतात, तेव्हा चला को भेटणार नाही बाजारात. इकडे प्रत्येकजण वेगवेगळं विकूक आणता. काय लोक नारळ आणतात, सुपा सुपले आणतात, त्याच्यानंतर भाजीपालो आणतात. हे बघा, ह्यो भालो आता असा आमचो मासे घेऊ गेलो फक्त बाजारात.
आमका ठेवल्यानंतर कशी
ही बघा, ही इकडे सगळी असा ती घाटी भाजी असा.
ही लोकांना नारळ विकू केली आहे. सकाळी 7, 7:30, 8च्या मनात ना इकडे नारळाची बोली लावली जाता आणि मग नारळ विकले जातात.
याचं काढ, याचं काढ, याचं काढ.
हे बघा, हे पप्पांचे सगळे मित्र असत. एकदा त्यांका मित्र गावले ना तर अजिबात कोणाक विचारणार नाही. म्हणजे त्यांच्यासोबत बाजारात गेलास ना तरी सुद्धा ते तुमच्याकडे लक्ष द्यायचे नाही.
काय नाही आले 4 दिवस डॉक्टर कडे नेलंय का?
हे बघा,
रात्री छातीत दुखायला लागलाय.
चौक्याचा जो बाजार असा ना तो आंबेरी देवली साईडला थोडंफार भरता, म्हणजे बऱ्यापैकी तरी ह्या साईडला भरता. आणि अर्धो जो बाजार असा रवलेलो तो कट्टा साईडला जाणारा जो रस्तो असा ना त्या साईडला भरता. जेव्हा आम्ही स्टार्टिंगला कांदे बटाटे वगैरे घेऊन गेलेलो ना त्या साईडला. ही बघा, इकडे पुढे या काकींना जी गावठी कोंबडी असतात ना ती विकूक आणलेली असत. चौक्याच्या बाजारपेठेत ना पोद्दारांचा ह्या बटाटेवडे आणि भजीचा असा प्रसिद्ध असा दुकान असा. कितीतरी वर्ष आम्ही ह्यांच्याकडेच घेतो. मस्त असतात एकदम भजी आणि बटाटे वडे, फर्स्ट क्लास.
काय काय
हां, ताच सांगते काय हा?
आणि काय भाऊ? काय नाही आता
लय लहान होतो, लय लहान होतो.
काय रे?
काय वया मासे असत लावचे होत तपात होत मासे.
बांगडे नको.
बांगडे नाही.
पड
तू काय घेतलं?
कोडा एक
काय वया बांगडे.
हा असलं घेत बाबू.
हा कोण का
हा असले हे सौंदाळे चवीक मासं बरं.
कसले मासे ते? भाजून खाता
हा भात करतं का मासं बरं आता चवीक मस्त सौंदाळ.
मग येवा शिजवतली मग आई?
हा शिजव चटणी घेतलं.
नाही नाही, भाजतली मा नाही तर आई बडबडत मग.
चिंगळा चिंगळा घाल, शंभर चिंगळा, शंभर चिंगळा घाल.
हे सौंदाळे कसे?
आटा डवली तुकडी करू बघा तर दिसाक जास्त दिसतो.
सौंदाळे किती? 5 आणि 5 10 होत.
किती ना वाटतो?
200.
धर पिशी धर.
सवनाळे 200.
तिच्याकडे मोठे होत.
मी दिसतंय मोठे भाज्याची पुडी तू खातलं मी नाही
नको नको. नको 200 नको रे, नको गे लावगे.
नको.
नको नाही बाबा, घेऊ मी वाटो लावतो, तू नको घेऊ.
काय
आमच्या घरात मी आणि माझा भाव दोघांच जण मासे खातो. आई बाप्पा प्युअर व्हेजिटेरियन असत. तर आम्ही ह्यो सरंगो घेतलेलो, 503 होते. मुंबईत एका I think लोका हलवो म्हणतात. हे बघा, गावचे मासे एकदम ताजे आणि फडफडीत असतात, एक नंबर. त्याच्यामुळे चवीक भारी लागतात. हे बघा, साफ बीप करून देतात आमच्याकडे लोका जी गापता असतात त्यांका. हे मुंबईत त्यांका मच्छीवाली बोलतात, आमच्याकडे गापता बोलतात. ही खूप सारी जी गापता असतात ती मालवणाकसूनच येतात. ही सगळी कायमची मालवणाकच असतात. फक्त बाजारा दिवशी ती बाजार फिरतात, बाकीच्या दिवसाक ती मालवणच्या जी मच्छी मार्केट असता ना त्याच्यात तुमका दिसतली.
चलो केव्हा
रात्री तुका आता जाऊचा जनशताब्दी पकडया.
नको माका
जनशताब्दी वकड 400 का संध्या हे का गेले वाढदिवसाक?
माका नाही जाऊचा रे बाबा. एक दिवस गेला का 4 दिवस जातात.
<laughs>
4
सध्या कामाचे
चल येतो तर डबल आणता गुंडाळून थंयसून,
दिवसाचे पैसे देत किती? पातळ टाक जरा. त्याचे काय ह्या काढून टाक जरा
कामाचे दिवस असतात.
डबल टिबल गुंडाळून घेऊन येतं 4 दिवसाचं काय.
ते साहित्याची ह्या काढ.
हे गावाक आपल्या याक बरा ताजी असता मच्छी.
चल एकट्याक
अर्धे सारखं आणि अर्धे भात.
भात लय सारबीर काय नाही.
सगळं भात यायला लागला.
हो, मी भाजूनच घेऊन जातात. तू गप्प बस.
ए यायला लागलाय.
सगळे बांधून नेताला
सगळे भाजूनच नेते मी डब्यात भरून.
3 दिवस 4 दिवस
सारबीर काय नाही, आठवडाभर खायचे.
तुका देताला तिकडे.
नाही नाही, त्याका काय नाही, त्याका कसला
सार करायचा सार अर्ध्यातला सार करा.
गप्प बस.
नाही, अर्ध्यातला सार.
साहित्याचा काढून टाकते वाट पाच ते.
चला तर मंडळी, आमचो रविवारचो जो बाजार होतो तो करून झालेलो असा आणि आम्ही आता घराक जातो रिक्षेन, कारण आमच्याकडे सकाळी 8, 10 आणि दुपारी 2 एवढेच एसटी असत. 5ची एसटी असा ती पण कधी कधी रविवारी येणार नाही, त्याच्यामुळे आमका रिक्षेशिवाय दुसरो पर्याय नाही. चला, ही पुढे असा आमची मराठी शाळा. माझा आता 2 मिनिटावरती घर असा. बाय बाय, भेटूया आपल्या पुढच्या व्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.